सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचं.
खामगाव एस टी महामंडळाच्या वतीने खामगाव ते माहूरगडपर्यंत भाविकांसाठी दिनांक बावीस मार्च रोजी दुपारी दोन वाजता एस टी बस सुरू करण्यात आली आहे. माजी मेजर सुभाष फेरेट, जिल्हा अध्यक्ष, भाजप सैनिक अर्धसैनिक सेल खामगाव यांच्या प्रयत्नांनी व महाराष्ट्र राज्य कामगार मंत्री नामदार आकाशदादा फुंडकर यांच्या निर्देशानुसार तथा महाराष्ट्र राज्य परिवहन खामगाव आगार डी एम श्री संजय अकोत यांच्या आदेशानुसार खामगाव ते माहूरगड या बसचे पूजा अर्चना करून वाहक चालक यांना शाल, श्रीफळ देऊन बसला रवाना करण्यात आले. यावेळी सौ स्वाती तांबटकर ए टी एस, सौ सरलाताई तिजोरे, सौ मोहिनी पाटील, गजानन सोनोने आगार कंट्रोल, दलाल बोहरोपी हे उपस्थित होते. ही बस खामगाव, शेगाव, बाळापूर, वाडेगाव, पातूर, मेडशी, मालेगाव, वाशिम, अनशिंग, पुसद व माहूर या मार्गाने माहूरला पोहोचेल. दररोज दुपारी दोन वाजेच्या दरम्यान खामगाववरून माहूरला निघेल व माहूरवरून सकाळी सहा वाजता निघेल व दुपारी बारा वाजता खामगाव येथे पोहोचेल. या एस टी बसचा भाविकांनी लाभ घ्यावा असे आवाहन एस टी महामंडळाच्या वतीने करण्यात आले आहे. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी मोहम्मद फारूक.